Geo Marathi, ते धडक ते धडक.
ईश्वरपुरात रातोरात लावलेल्या डिजिटल बॅनरमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या डिजिटल बॅनरच्या माध्यमातून महायुतीला अनेक सवाल विचारण्यात आलेत. या डिजिटल बॅनरच्या माध्यमातून महायुतीच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेण्यात आलाय. ऐन निवडणुकीत झळकलेल्या या डिजिटल फलकामुळे संपूर्ण शहरात मोठी खळबळ उडाली आहे. ईश्वरपूर येथे ऐन निवडणुकीत झळकलेल्या डिजिटल फलकामुळे संपूर्ण शहरात मोठी खळबळ उडाली आहे. रातोरात लावलेल्या डिजिटल बॅनरच्या माध्यमातून महायुतीला अनेक खडे सवाल विचारण्यात आले आहेत. शहरातील अनेक भागात अशा पद्धतीने बॅनर लावून महायुती उत्तर द्या असे विचारत महायुतीच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेण्यात आला आहे. हे बॅनर नक्की कोणी लावले याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर येऊ शकली नाही. परंतु ऐन निवडणुकीत लावलेल्या या डिजिटल बॅनरमुळे ईश्वरपूर येथील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.